नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
पत्रकारांना किंवा मीडियाला कॉन्स्टिट्यूशनचा फोर्थ पिलर समजला जातो. तुम्ही लोक आम्हाला जेवढी पब्लिसिटी देणार, आमची कॉम्पिटिशन तेवढीच जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. रजनीगंधा हा एक म्युझिक अकॅडमी, हा एक म्युझिकल ग्रुप आहे, जे आम्ही सगळ्या लोकांना, जे हॉबी सिंगर्स आहेत, आम्ही त्यांना प्लॅटफॉर्म देतो. बरेचसे असे काही लोक असतात किंवा असे काही सिंगर्स असतात की ज्यांना त्यांची कला समाजासमोर किंवा पब्लिक समोर आणायला चान्स मिळत नाही. आम्ही लोक आतापर्यंत तो प्रयत्न करत आलो आणि हे सगळं करता करता बघण्यात आलं की प्रॅक्टिस करता करता जे हॉबी सिंगर्स होते किंवा प्रयत्न करत होते हळूहळू आपलं सिंगिंग आणखीन छान इम्प्रूव्ह करायचा सराव करून करून त्या लोकांनी स्वतः सिंगिंग खूप जास्त इम्प्रूव्ह केलं. मग आम्ही विचार केला यांना काहीतरी प्रोत्साहन व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही लोकांनी ही कॉम्पिटिशन ठेवली आहे. ही जी कॉम्पिटिशन आहे, हा सुर संत्रा नगरीचा जी कॉम्पिटिशन आहे, याच्यामध्ये आम्ही अनेक प्राइजेस ठेवलेले आहेत. ह्याच्यामध्ये सिनियर सिटीजन्स आणि लेडीज ज्या असतात 55 अबोव्ह, हाऊसवाईफ्स, लहान मुलं, सगळ्यांचा समावेश आहे आणि भरघोस प्राइजेस आहेत. असं नाही की बाबा फर्स्ट, सेकंड, थर्ड देऊन कॉम्पिटिशन संपली आणि मग बाकीच्या लोकांना खूप असं खूप सारे कंटेस्टंट आहेत आणि मग त्यांना पाहिजे तसे प्राइजेस मिळत नाही, कोणी उदास होऊन जातं. तर म्हणून आम्ही खूप प्राइजेस ठेवलेले आहेत. वेगळ्या वेगळ्या गटातील वेगळ्या वेगळ्या लोकांसाठी भरपूर प्राइजेस आहेत. आणि ही जी कॉम्पिटिशन आहे तिचा 1 ऑक्टोबरला फायनल होत आहे सायंटिफिक हॉलमध्ये विथ म्युझिशियन्स आणि कराओकेवरती रजनीगंधा हॉलमध्ये होते आहे, आदर्श स्क्वेअर, लक्ष्मीनगर. तर तुम्ही याची जास्तीत जास्त प्रसिद्धी करावी ही इच्छा. पार्डन?
किती वर्षापासून हे कार्यक्रम सुरू आहे?
रजनीगंधाला 7 वर्ष झाले, आतापर्यंत 7 वर्ष झाले. Competition we are organizing first time.
Audition आहे त्याच्यात एंट्री फी आहे ना?
500 रुपये एंट्री फी आहे.
नाही, पण हे वाटत आहे का की ही जी प्रवेश शुल्क म्हणजे आज त्यासाठी जे 500 रुपये घेतलेले आहे ते जास्त असेल म्हणून असं काही, म्हणजे त्याच्याजवळ आता 500 रुपये नाही आहे, कमी आहे, तरी चांगला खर्च.
सर, आम्ही खूप दिवस झाले आम्ही लोक फ्री चान्सेस देतो आहोत. आमच्याकडे सिनियर सिटीजन्स, सिंगर्स सगळेच फ्रीमध्ये गात आहेत, पण फुकट मिळालेली कुठल्याच गोष्टीला इथे व्हॅल्यू नसते.
नाही, फुकटची गोष्ट नाही.
आणि 500 रुपये याच्यासाठी कमी आहे की तुमच्यामध्ये समजा सिंगिंग टॅलेंट असेल तर आम्ही कॉम्पिटिशनमध्ये इतके जास्त कॅटेगरीज ठेवलेल्या आहेत की कुठे ना कुठेतरी तुम्हाला प्राईज निश्चित मिळणार.
नाही, प्राईस म्हणजे
आणि ते प्राईस जे आहे ते तीन कॅश
केलेल्या पैशातूनच देऊन राहिले ना. तुम्ही तुमच्या संस्थेतर्फे देऊन राहिले का?
हो, पण ते प्राइजेस जवळपास 1 लाखाचे आहेत, 1 लाखाच्या वरचे आहेत.
बरोबर आहे, पण या स्पर्धेमध्ये निदान किती स्पर्धक सहभागी होऊ शकतात?
सर, आम्ही त्याचं सध्या आम्ही सध्या लिमिट
काही असं लिमिट ठेवलेलं आहे का? पण त्यापेक्षा जास्त पैसे गोळा होत आहेत तर तुमच्याजवळ 1 लाख नाहीच देतात.
हे तुम्ही आज कसं म्हणू शकता? समजा आज आमच्याजवळ आता फक्त 70 एंट्री झालेल्या आहेत, म्हणजे किती झाले? 5 गुणिला 70, 7 5 35, 3500 रुपये. प्राइजेस आहेत 1 लाखाचे. शिवाय आम्ही विथ म्युझिशियन्स जो सायंटिफिक हॉलमध्ये शो देतोय, त्या शोचं बजेट जे आहे ते 1 लाखाचं असतं. माझा शो 2 ऑगस्टला आहे, तुम्हाला सगळ्यांना इन्व्हिटेशन आहे आणि तो शो फ्री आहे पब्लिकसाठी. You can come there, you can watch my show. ऐकून घ्या, पूर्ण आहे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न विचारलाय ना, मग उत्तर पूर्ण ऐकायचं. 2 ऑगस्टला तुम्ही तिथे या, माझा शो बघा. Light, sound, stage decoration, scientific हॉलचा खर्च 14,000. याच्याशिवाय जो पूर्ण म्युझिशियन्सचा खर्च असतो, आज नागपूरमधले टॉपमोस्ट म्युझिशियन्स माझ्या शोमध्ये असतात, ते 25,000च्या खालती घेत नाहीत त्यांचे चार्जेस. तर मग हा जो शो आहे पब्लिकसाठी फ्री आहे आणि हे मी 7 वर्षापासून करत आली. कोरोनामध्ये मी स्वतः रजनीगंधा ग्रुपनी 6,000 रुपये प्रत्येक म्युझिशियन्सच्या, मी प्रेसमध्ये बोलते, जबाबदारीने बोलते, प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये आम्ही टाकले, तेवढी मदत केली होती. Musicians relief fund, MRF त्याचं नाव होतं. आम्ही लोकांनी सगळ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट फोटो पैसे म्हणजे ऑनलाईन ट्रान्सफर केलेले होते. याचे आमच्याजवळ प्रूफ पण आहेत. यश मदनकर म्हणून आम्ही एक प्रोजेक्ट केलं होतं, ज्या मुलांनी ऑक्टोपॅड विकत घेतलं होतं आणि कोरोना लागला, त्याची आई बचत गट वगैरे चालवायची, भांडे घासायची. इथे माझे सगळे सहकारी बसल्यात, सगळ्यांना माहिती आहे. आणि घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी कोरोना लागला, शोज बंद पडले. त्यांनी सुसाईडचा प्रयत्न केला, आम्हाला कळलं, आम्ही एका दिवशी 75,000 रुपये जमा केले, त्याला ते पैसे दिले, त्याला कर्जातून मुक्त केलं आणि शिवाय 30,000 रुपये वरून दिले की तू आता तुझे 2-3 महिने तरी काढू शकशील.
मॅडम, प्राईज व्यतिरिक्त ते विनर्स आहेत त्यांना तुम्ही प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करताय का?
शिवाय राशन किट, धान्य kit.
अल्बमसाठी अप्रोच करताय, असं काही आहे का?
Sir, it depends on their talents. समजा जर त्यांच्यामध्ये असं काही टॅलेंट असेल तर बाकी लोकच त्यांना बरोबर बोलवतात. आमचे शोज ऑनलाईन पण होतात, बरेच मुंबईचे लोक पण बघत असतात, बॉलिवूडवाले बघत असतात. त्यांच्यामध्ये असे ते टॅलेंट they can go. आता आमचा इथे एक सिंगर बसलाय, हा व्हॉइस ऑफ नागपूर म्हणून मुंबईमधून 1 लाख प्राईज जिंकून आलेला आहे.
आणि तुमची अकॅडमी आहे तर तुम्ही प्रशिक्षण वगैरे देता का त्यांना?
हो, ज्यांनी आम्हाला म्हटलं आम्ही त्यांना देतो. पण असं खूप रेग्युलर क्लासेस चालवायला माझ्याजवळ वेळ नसतो, पण आमचे एक टीचर पण अपॉइंट केलेले आहे आणि आम्ही क्लासेस पण देतो.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।